की दिवाळीच्या आधी तो बोनस हा त्यांच्या खात्यामध्ये जमा व्हावा, जेणेकरून खऱ्या अर्थानं ती जी भाऊबीज भेट जी शासनाकडून दिली जात असते, विभागाकडून दिली जात असते, ती त्यांच्यापर्यंत पोहोचावी. माझ्या अंगणवाडी सेविका, मदतनीस या अंगणवाडीच्या कामाच्या व्यतिरिक्त सुद्धा लाडकी बहीण योजना असेल, विविध काही ज्या योजना असतील त्याही त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतात. आज मी त्यांना दिवाळीच्या 15-20 दिवस आधीच नवरात्रीच्या कालावधीमध्ये आम्ही त्याची मान्यता देत आहोत, याचा एक आनंद सुद्धा आहे. मी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि अर्थ व नियोजन मंत्री उपमुख्यमंत्री अजितदादांचे आभार मानेन की त्यांनी आम्ही हा जो प्रस्ताव पाठवला त्याला मान्यता दिली आणि तो निधी उपलब्ध करून देण्याची त्यांनी जी काही तरतूद आहे ती त्या ठिकाणी उपलब्ध करून दिली आणि म्हणून दिवाळीच्या आधीच आम्ही सर्व खात्यामध्ये हा जो बोनस आहे.
हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, ब्रेकिंग न्यूज, खुशखबर खुशखबर खुशखबर, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज दिलेली आहे. आदिती तटकरे मॅमनी पत्रकार परिषदेमध्ये 15वा हप्ता केव्हा मिळणार आहे याबद्दल सविस्तर माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर त्यांनी या पत्रकार परिषदेमध्ये किती बहिणींना 15वा हप्ता म्हणजे सप्टेंबर महिन्याचा हप्ता लाभ भेटणार आहे याबद्दलची सविस्तर माहिती दिली आहे. तत्पूर्वी लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्रातील सगळ्याच लाडक्या बहिणी 15वा हप्ता म्हणजे सप्टेंबर महिन्याचा हप्ता आणि सोबतच 16 हप्ता म्हणजे ऑक्टोबर महिन्याचा हप्ता या दोन्ही हप्त्याची वाट आतुरतेने बघत होत्या आणि ज्या अपात्र बहिणी होत्या त्या जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर या 5 महिन्यांची वाट आतुरतेने बघत आहे. तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्ही कोणत्या महिन्याची वाट बघत आहात, कारण की त्याच्या हिशोबाने लाडक्या बहिणींनो आपल्या महाराष्ट्रामध्ये जो 15वा हप्ता आणि 16 हप्ता हा वाटप भेटणार आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया जास्त वेळ न घालवता, कारण की या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्वाच्या ब्रेकिंग न्यूज तुम्हाला मी सांगणार आहे. पहिला प्रश्न आहे लाडक्या बहिणींनो की किती बहिणीला लाभ मिळणार आहे. यामध्ये सरळ आदिती तटकरे मॅमनी स्टेटमेंट दिलेला आहे 2 कोटी 35 लाख, 2 कोटी 35 लाख बहिणी पात्र आहेत. या बहिणींना 15वा हप्ता म्हणजे सप्टेंबर महिन्याचा हप्ता मिळणार आहे. मग लाडक्या बहिणींनो, मीच तुम्हाला म्हणत होतो की तुम्हाला 15वा आणि 16 हप्ता भेटणार आहे आणि याचंही लाडक्या बहिणींनी म्हणजे आपल्या आदिती तटकरे मॅमनी सरळ स्टेटमेंट दिलेला आहे की आम्ही लाडक्या बहिणींना सणासुदीच्या अगोदर 2 महिन्याचा लाभ देणार होतो, पण तुम्ही या व्हिडिओच्या पहिले तुम्ही बघून घ्याल की आदिती तटकरे मॅमचं स्टेटमेंट काय, तर आम्ही देणार होतो, पण आता आपल्या महाराष्ट्रामध्ये पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली होती, अतिवृष्टीमुळे आपल्या शेतकरी बांधवांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, म्हणून आता फक्त या दिवाळीनिमित्त लाडक्या बहिणींना 1500 रुपये दिले जाणार आहे. 1500 रुपये, पण आपण मागणी 3000 रुपयाची करणार आहोत लाडक्या बहिणींना. तुम्ही जर सपोर्ट केला या व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवलं तर आपल्याला 3000 सुद्धा मिळू शकतात, पण जर तुम्ही सपोर्ट केला तर मग आपल्याला 1500 रुपयावर समाधान मागावं लागेल. त्यानंतर भाऊबीजीला दुसरा प्रश्न, ओवाळणी मिळणार का? हो, याचं उत्तर आहे हो. आदिती तटकरे मॅमनी पत्रकार परिषदेमध्ये सरळ सांगितलंय की आम्ही सरकारकडे मागणी केलेली आहे, आम्ही सरकारकडे प्रस्ताव दिलेला आहे की तुम्ही लवकरात लवकर आम्हाला अनुदान द्या आणि त्याच्या माध्यमातून आम्ही GR काढू आणि लाडक्या बहिणींच्या अकाउंटला सणासुदीच्या पहिले 1500 रुपये म्हणजे जो हप्ता असेल तो आम्ही पाठवू. हे स्वतः कोणी सांगितलं? आदिती तटकरे मॅमनी. गरीब बहिणींची आनंदाची दिवाळी होणार जाणार का की होणार का? येस.
लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्रातील ज्या गरीब बहिणी आहे त्यांच्या अकाउंटला पैसे येणार म्हणजे कोणी सांगितलंय? आदिती तटकरे मॅमनी सांगितलंय. सोबतच लाडक्या बहिणींनो, त्यांनी पात्र महिलेचा आकडा सुद्धा सांगितलेला आहे. 2 कोटी 35 लाख बहिणींच्या अकाउंटला 15वा हप्ता म्हणजे सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा होणार म्हणजे होणार. आणि हा 15 हप्ता कधी होणार याची सविस्तर माहिती मी व्हिडिओच्या माध्यमातून आता तुम्हाला देणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, आजची जर तारीख तुम्ही बघितली तर आजची तारीख आहे 8, वेनसडे, बुधवार दिवस आहे. आज GR येणार नाही, कारण संध्याकाळी म्हणजे 7 तारखेच्या संध्याकाळीला आदिती तटकरे मॅमनी पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं आम्ही सरकारकडे अर्ज केलेला आहे. आता तुम्ही म्हणाल सर सरकारकडे अर्ज कसं होते? हे महाराष्ट्राचं सामाजिक आणि न्याय डिपार्टमेंट आहे, त्याच्या अंतर्गत महिला व बाल विकास जे मंत्रिमंडळ आहे याच्या अंदर काय, हे काय करतात, फायनान्स मिनिस्टरला म्हणजे वित्त विभागाला अर्ज केला की आम्हाला काय पाहिजे, पैसे पाहिजे, पैसे पाहिजे. आता वित्त विभाग काय करतील, मुख्यमंत्री साहेब, त्याच्यानंतर आपले जे वित्तमंत्री असेल, त्याच्यानंतर दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब एकत्र येतील आणि अनुदान देतील कोणाला, लाडकी बहीण योजनेसाठी, बरोबर. मग हे GR कधी येईल? समजा अनुदान तिकडनं प्राप्त झाला तर मग GR येईल. तर बघा लाडक्या बहिणींनो, आपण काय मागणी करू सरकारकडे, 8, 9, 10 मध्ये जर सरकारने GR आणला आणि लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये 1500 रुपये पाठवले तर आम्हाला मान्य आहे. पण सरकारने जर GR या 3 दिवसांमध्ये आणला नाही आणि त्यांनी म्हटलं की 13 ते 17 या तारखांमध्ये आम्ही लाडक्या बहिणींच्या अकाउंटला पैसे पाठवतो, तर आपण सरकारकडे अशी मागणी करू लाडक्या बहिणींनो की आम्हाला सप्टेंबर प्लस ऑक्टोबरचा हप्ता द्या, कारण ऑक्टोबर महिन्याचे 15 दिवस होऊन गेले. 13 ते 17 मध्ये जर आला तर ऑक्टोबर महिन्याचे 15 दिवस होऊन जातील. तर मग तुम्ही विचार करा, सप्टेंबर तर संपलाच आहे, ऑक्टोबर आहे, राहिले 15 दिवस. आणि सरकारनेच म्हटलं होतं, अजितदादा पवारांनी म्हटलेलं होतं की ज्या महिन्याचा लाभ मी त्या महिन्यामध्ये देऊ. म्हणून मला म्हणायचं आहे की आता आपण 3000 साठी मागणी करायची, बरोबर, 3000 साठी मागणी करायची. आता तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा लाडक्या बहिणींनो, ही मागणी किती बहिणींना योग्य वाटते. आणि जर तुमचा सपोर्ट असेल तर तुम्ही तुमचं नाव, जिल्हा नाही लिहिलं तरी चालेल, फक्त 3000 म्हणजे 3000 रुपये तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका. आणि लाडक्या बहिणींनो, याच्या माध्यमातून प्रत्येक लाडक्या बहिणींना म्हणजे 2 कोटी 35 लाख लाडक्या बहिणींना त्यांच्या अकाउंटला पैसे जमा होईल, हेच मला या ठिकाणी म्हणायचं आहे. लाडक्या बहिणींनो, तुमचा सपोर्ट गरजेचा आहे. जर तुमचा सपोर्ट आला तर 100% तुम्हाला 3000 रुपये मिळू शकतात. लाडक्या बहिणींनो, इतका सपोर्ट करा, फक्त तुमच्या मागण्यासाठीच आपल्याला करायचं आहे. तुम्ही व्हिडिओला लाईक नका करू, शेअर करू नका, सबस्क्राईब करू नका, फक्त काय करा तिथे कमेंटमध्ये टाका 3000 रुपये, जेणेकरून आपला हा व्हिडिओ महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचला पाहिजे आणि आपली मागणी पूर्ण व्हायला पाहिजे. मग ज्या अपात्र बहिणी होत्या याबद्दल सुद्धा आदिती तटकरे मॅमनी खूप सुंदर स्टेटमेंट दिलेलं आहे की जून, जुलै, ऑगस्ट महिन्यामध्ये ज्या बहिणी 27 लाख बहिणी अपात्र ठरलेल्या होत्या त्या आता पात्र ठरणार आहेत आणि या बहिणींना लाभ सुरळीत सुरू होतील असं त्यांचं वक्तव्य आहे. पण मला सरकारला हेच म्हणायचं आहे की या बहिणींना तुम्ही अपात्र ठरवलं होतं पडताळणी करण्यासाठी, बरोबर. या बहिणी अपात्र होत्या का? नाही, तुम्ही ठरवल्या होत्या आणि तुम्ही पडताळणी करून आणली होती. म्हणून मला सरकारला म्हणायचं आहे की जून, जुलै, ऑगस्ट मध्ये ज्या बहिणी अपात्र ठरल्या होत्या त्यांना 4500 रुपये प्लस या 2 महिन्याचा म्हणजे 7500 रुपये जून पासून अपात्र ठरल्या त्या बहिणीला मिळावे. तुमचा जर सपोर्ट असेल तर लाडक्या बहिणींनो तिथे 3000 किंवा 7500 रुपये लिहा. जुलै महिन्यामध्ये अपात्र ठरल्या असेल तर त्यांनी 6000 लिहा.
किंवा 3000 लिहा. आणि ज्या बहिणी ऑगस्ट पासून अपात्र ठरल्या होत्या त्यांनी 4500 रुपये लिहा किंवा 3000 रुपये लिहा. आणि ज्या बहिणींना 14वा हप्ता भेटलेला आहे त्यांनी आपलं नाव आणि जिल्हा कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि 3000 रुपये त्या ठिकाणी लिहा. सोबतच तुमची e-KYC झाली का हे सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, जेणेकरून आपल्याला एक डाटा माहिती पडली किती बहिणींची KYC झाली आणि सरकारला सुद्धा माहिती पडली की e-KYC करताना कोणते कोणते इश्यूज येत आहे. कारण काय होत आहे, अनेक लाडक्या बहिणी जेव्हा e-KYC करायला जात आहे, अनेक लाडक्या बहिणी e-KYC करायला जात आहे तर अनेक प्रॉब्लेम्स आहे. कोणाला एररचा प्रॉब्लेम येतो, बरोबर, कोणाला OTPचा प्रॉब्लेम येतो, तो OTP जातच नाही आणि OTP आल्यानंतर तिथे OTP टाकण्यासाठी जे बॉक्सेस येतात ते बॉक्सेस येत नाही. असे अनेक प्रॉब्लेम्स आहेत. म्हणजे काय होईल की आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला समजेल की बाबा महाराष्ट्रामध्ये फक्त काहीच बहिणींची e-KYC झाली आहे, अजून करोडो बहिणी e-KYC बाकी आहे. आणि 2 ते 3 दिवसांपहिले स्वतः आदिती तटकरे मॅमनी म्हटलं होतं की बाबा आम्ही ही जी वेबसाईट आहे याला योग्य पद्धतीने काय करतो, सुरू करतो, पण अजून झालेली नाही. त्यानंतर वडील आणि पती यांची सुद्धा लाडक्या बहिणीबरोबर KYC करायचं आहे सरकारने म्हटलंय. हो करू आम्ही, आमच्या लाडक्या बहिणी 100% करतील, आमच्या लाडक्या बहिणींकडे सगळे डॉक्युमेंट्स आहे, पण तुम्ही तिथे अपडेट करा ना. समजा ज्या बहिणींकडे वडील नाही आहे किंवा पती नाही आहे त्यांनी काय करायचं, ज्या बहिणीकडे दोघांची इन्फॉर्मेशन नाही आहे, म्हणजे त्यांच्या राशन कार्डमध्ये कोणीच नाही आहे ना, फॅमिली आईकडली आहे ना हजबंडकडली आहे, मग त्यांनी काय ऍड करायचं याचंही अपडेशन सरकारने त्या ठिकाणी करावं हे सांगायचं आहे. त्यानंतर मला म्हणायचं आहे ज्यांची e-KYC चुकली, ही e-KYC म्हणतो आपण, ती चुकली आहे, अशा बहिणींनाही एडिट करण्याचं ऑप्शन सरकारने त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यावे, ही सुद्धा आपली त्या ठिकाणी सरकारकडे मागणी आहे. आणि ज्यांचे एरर येत आहे की ज्यांचं नाव यादीत नाही, बरोबर, यादीत नाही, अशा बहिणींना सुद्धा त्यांचं नाव त्या यादीमध्ये यावं, कारण की त्या पात्र असून त्यांचं नाव यादीमध्ये येत नाही, त्यांना 14वा हप्ता भेटला तरी सुद्धा त्यांचं नाव यादीत येत नाही आहे. तर अशा बहिणींसाठी सुद्धा सरकारने त्या साईटवर बदल करावा, चेंज करावं, असं माझी इथे सरकारकडे मागणी आहे माझ्या लाडक्या बहिणींकडनं. त्यानंतर सरकारचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे, समजा तुम्ही 14वा हप्ता भेटला तुम्हाला, बरोबर, हप्ता भेटला पण तुमची KYC झाली नाही, तर मग लाभ मिळेल का 15 हप्त्याचा, 16 हप्त्याचा? तर हो, लाभ भेटेल, कारण की ही जी e-KYC आहे ते तुमच्या नोव्हेंबर महिन्यानंतरच्या चालू असेल. त्याच्यानंतर जे 12वा, 13वा आणि 14वा हप्ता ज्या बहिणींना भेटला नाही त्याच्याबद्दल सुंदर वाक्य आपल्या आदिती तटकरे मॅमनी म्हटलंय की यांना लाभ भेटणार म्हणजे भेटणार, पण आपण एवढी मागणी करू की हा जो लाभ आहे ज्या महिन्यापासून त्या अपात्र ठरल्या होत्या त्या महिन्यापासून. तर आता लाडक्या बहिणींनो तुमचं काम आहे फक्त, मी तुम्हाला सविस्तर माहिती दिली, काय दिली की लाडकी बहीण योजनेमध्ये जे आता पत्रकार परिषद भरली होती त्याच्यामध्ये त्यांनी 15व्या हप्त्याबद्दल चर्चा केली. तर 8 ते 10 मध्ये आपल्याला 15वा हप्ता आला तर आपण मान्य करू, पण जर तो पुढच्या वीकमध्ये गेला म्हणजे 13 ते 17 मध्ये गेला तर लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठीच म्हणतोय की तुम्ही व्हिडिओला सपोर्ट करा, जेणेकरून आपल्याला 3000 रुपये त्या ठिकाणी भेटणार म्हणजे भेटणार, म्हणजे 13 ते 17 मध्ये आपल्याला 3000 रुपये भेटणार, बरोबर. आणि हप्ता कधी भेटणार? 13 ते 17 मध्ये. आणि पात्र महिलांची यादी आली का? यस, आलेली आहे. स्वतः आदिती तटकरे मॅमने सांगितलंय 2 कोटी 35 लाख बहिणींना 15वा आणि 16वा हप्ता भेटेल याची माहिती स्वतः आदिती तटकरे मॅमने दिली आहे. तर आता लाडक्या बहिणींनो, तुमची वेळ आलेली आहे. तुम्ही जर सपोर्ट केला तर आपल्याला 3000 भेटू शकते आणि जर तुम्ही सपोर्ट नाही केला फक्त तुम्हाला 1500 भेटू शकते. तर म्हणून लाडक्या बहिणींनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचवा, जेणेकरून व्हिडिओ सरकार बघतील आणि तुमच्या मागण्या परिपूर्ण करतील. लाडक्या बहिणींनो, तुमचं काम आहे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, चॅनलला नोटिफाय करून ठेवा, हाईप करायला विसरू नका, जेणेकरून सरकारपर्यंत पोहोचतील आणि आपल्या त्या मागण्या पूर्ण करतील. आता इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.